नमस्कार, मी रेणुका. न्यूज एटीन लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपल्याला माहिती आहे माढा लोकसभा मतदारसंघातली लढत रंगतदार होणार हे तर स्पष्ट आहे, कारण आपल्याला माहिती आहे की सातत्यानं त्या संदर्भातल्या बैठका होत आहेत आणि चर्चा खूप केल्या जात आहेत. काल देखील आपण बघितलं की देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी जयकुमार गोरे आणि ओमराजे निंबाळ माफ करा रणजितसिंह निंबाळकर नागपूरला गेले होते आणि खास विमानानं ते तिथे पोहोचले. या संदर्भात सगळ्या डिस्कशन झाले आणि आपल्याला माहिती आहे युती धर्म पाळला जाणार का, इथपासून सगळे डिस्कशन सुरू होते. पण आज धैर्यशील मोहिते पाटील यांचा वाढदिवस आहे आणि अकलूजमध्ये त्यांच्या घरी सध्या बरेच कार्यकर्ते त्यांना भेटायला येतात आणि एकूणच हे माढ्याचं राजकीय गणित नेमकं काय आहे, तिथे नेमकं काय घडतंय, या सगळ्याविषयी आपण बोलणार आहोत. आणि आमचे प्रतिनिधी वीरेंद्र सिंह उत्पात हे देखील आता आपल्या सोबत आहेत आणि आता ते स्वतः जिथे धैर्यशील मोहिते पाटील यांचं घर आहे तर तुम्ही त्यांच्या मागे बघत असाल तर सगळे कार्यकर्ते आणि थोडं मागे जर त्यांच्या बघत असाल तर एक स्टेज आहे जिकडे सगळे कार्यकर्ते त्यांना भेटायला गेले जात आहेत. आणि एकीकडे हा पूर्ण जर माहोल बघत असाल तर हे अकलूजमधलं धैर्यशील मोहिते पाटील यांचं घर आहे आणि तिथून त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कशा प्रकारे गर्दी होते हे दाखवण्याचा प्रयत्न आमचे प्रतिनिधी वीरेंद्र सिंह करतायत. आणि अशासाठी लढत महत्वाची असणार आहे, कारण एकीकडे ती प्रदर्शन असणार आहे का आणि कशा पद्धतीनं ते आता प्रवेश करतायत आणि त्यानंतरचं शक्ती प्रदर्शन कसं असेल या सगळ्याविषयी आता आपण बोलणार आहोत. वीरेंद्र आता आपल्या सोबत आहेत. वीरेंद्र, मुंबईतल्या बातम्या जेव्हा येतात तेव्हा सातत्यानं हा नेता अमुक नेत्याला भेटला, या मुद्द्यावर चर्चा झाली, असं सगळं सुरू आहे. आज नेमकं अकलूजमध्ये काय घडतंय तिथून सुरुवात करूयात आणि मग राजकीय गणितांकडे येऊयात.
माढा हा लोकसभा मतदारसंघ पहिल्यापासून जे प्रत्येक निवडणुकीमध्ये वादग्रस्त ठरलेला आहे. दोन हजार नऊ साली स्वतः शरद पवार यांनी ह्याचं नेतृत्व केलं होतं, निवडणूक तिथून ते निवडून गेले होते. दोन हजार चौदा साली विजयसिंह मोहिते पाटील हे निवडून आले होते अवघ्या पंचवीस हजार मतांनी. त्यावेळेस सदाभाऊ खोत यांनी चांगलं मोठं आव्हान निर्माण केलं होतं. आणि दोन हजार एकोणीस साली ऐन निवडणुकीच्या आधी मोहिते पाटील गट यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांना निवडून आणण्याची संपूर्ण जबाबदारी जी घेतली होती मोहिते पाटील यांनी ती पूर्ण पाडली. त्याच्यामध्ये बॅक स्टेजला राहून जे काम करत होते, पूर्ण यंत्रणा जे राबवत होते आणि पूर्ण निवडणुकीवर ज्यांचं नियंत्रण होतं असे हे धैर्यशील मोहिते पाटील त्यांनी ही पूर्ण निवडणूक मागची हाताळली होती आणि त्याचा रिझल्ट त्यांच्या बाजूने आला होता. त्यांची कमिटमेंट त्यांनी पूर्ण केली होती. मात्र आता दोन हजार एकवीस नंतर वातावरण बदललं. त्यांचे जे संबंध होते नाईक निंबाळकर असतील त्यांच्याशी, त्यांच्याशी ते संबंध बिघडले. जी काही पक्षीय राजकारण असेल त्याच्यामध्ये एकमेकाचे कुरघोडे असतील, त्या झाल्या कारणाने माळुंग किंवा माळशिरस इथल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील गटाच्या उमेदवारांना उमेदवारी देत न, न दिल्यामुळे असेल किंवा इतर अजून विषय असतील, कृष्णा भीमा स्थिरीकरण हा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे विजयसिंह मोहिते पाटील यांचा, त्याला त्यांनी मान्यता दिली भाजप सरकारने, त्याच्यासाठी निधी निश्चित केला, मात्र त्याच्या बैठकीला मोहिते पाटलांना बोलवलं नाही असा आरोप करण्यात येतोय मोहिते पाटील गटाकडनं. असे विविध गोष्टीमुळे हा ट्विस्ट निर्माण झाला आणि स्वतः धैर्यशील मोहिते पाटील यांनी मी उमेदवारी इच्छुक आहे हे गेल्या सहा सात महिन्यापासून सांगून सुद्धा आणि तसा त्यांच्याबद्दल रिपोर्ट गेला अशी चर्चा आहे की धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार चांगले ठरू शकतील, मात्र उमेदवारी ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळाली आणि तिथून जो काय आहे जो मोहिते पाटील गटाचा स्वाभिमान तो दुखवला गेला आणि त्यांनी शेवटी हा निर्णय घेतला की आपण निवडणूक लढवायची आणि आता ते तुतारी हाती घेण्यास सज्ज झालेले आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे, उद्या औपचारिक पक्षप्रवेश आहे, जयंत पाटील येणार आहेत शिवरत्न बंगल्यावर. त्या प्रांगणामध्ये जे पाच वर्षापूर्वी राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आलेले मोहिते पाटील आता परत उद्या राष्ट्रवादीमध्ये औपचारिकरित्या प्रवेश करणार आहेत आणि सोळा तारखेला जो नॉमिनेशन असणार आहे, अर्ज भरणार आहेत, ते स्वतः शरद पवार आणि जे दिग्गज नेते आहेत महाविकास आघाडीचे त्यांच्या समोर स्वतः मोहिते पाटील शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरणार आहेत. त्यामुळं माढ्यामध्ये जे दोन हजार एकोणीस साली माढ्यामध्ये पाडा हा स्लोगन पुढे आली होती आणि त्याच्यानंतर ना स्वतः शरद पवार यांनी माघार घेतली होती, ही फार मोठी गोष्ट होती त्या काळातली राजकारणामधली. आणि त्याच्यानंतर मोहिते पाटील यांनी जो काही भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपचा उमेदवार निवडून आणला, त्याचा अर्थ दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील गटाची भूमिका निर्णायक ठरलेली आहे आणि आता त्यांनी तुतारी हाती घेतलेली आहे. त्यामुळे येणारा रिझल्ट काय येणार ह्याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.
आणि आज जसं आपण बघतोय की कार्यकर्त्यांचा एवढा वेग त्यांच्याकडे, म्हणजे आपण म्हणतो की ओढा त्यांच्याकडे आहे आणि सगळेजण इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांना भेटायला देखील येतात. तुम्ही आता तिथेच आहात. या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण नंतर पण समजून घेऊ शकतो, पण एक प्रकारे वाढदिवसाच्या दिवशी आणि त्याच्यानंतर होणारं हे शक्ती प्रदर्शन नेमके काय संकेत देत आहेत? कारण एकीकडे जसं तुम्ही म्हणालात की एकीकडे त्यांना लढवण्याची, त्यांना जिंकून आणण्याची आणि जवळजवळ एक ते दीड लाखांचं जिंकून आणण्यासाठीचं मार्जन, यासाठीची कशा पद्धतीने जबाबदारी देण्यात आली आणि तिथपासून आजचा दिवस.
एकंदरीत मोहिते पाटील यांचं सत्तेत असो अगर नसो, त्यांचं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये नेटवर्क आहे, त्यांचा गट आहे. प्रत्येक तालुक्यात तालुक्यात त्यांचे खंबीर सगळे कार्यकर्ते आहेत. आणि दुसरी गोष्ट, धैर्यशील मोहिते पाटील असतील, ते टायमिंग साधण्यामध्ये अत्यंत हुशार आहेत. जेव्हा उमेदवारीला इच्छुक होते तेव्हा त्यांनी फक्त याच गोष्टीवर जोर दिलेला आहे की आतापर्यंत दोन ते तीन वर्षात त्यांनी जे काही पक्ष संघटक म्हणून काम केलेलं होतं त्याला भाजपकडून न्याय मिळावा ह्याच्यासाठी मी उमेदवारी मागतो असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र जशी उमेदवारी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जाहीर झाली त्याच्यानंतर ना त्यांनी ज्या पद्धतीने या गोष्टींना सामोरे गेले, प्रसार माध्यमांशी जास्त न बोलता त्यांनी लोकांमध्ये मिसळून अक्षरशः प्रचार चालू केला, मतं जाणून घेतली. सर्वात महत्वाची गोष्ट, प्रत्येक ठिकाणी जात असताना ते सगळ्यांशी बोलत असताना सांगत होते की मी शंकरराव मोहिते पाटील यांचा नातू आहे आणि मी तुमचं मत जाणून आलेला आलो आहे. माझा अट्टाहास निवडणूक लढवून लढवण्यापेक्षा तुम्हाला काय वाटतंय ह्याच्यावर त्यांचा त्यांनी जोर दिला होता. आणि त्याच्यामुळं जे काय वातावरण निर्माण झालेलं आहे, अर्थात मोहिते पाटील यांना मानणारा गट आहेच आहे. स्वतः विजयसिंह मोहिते पाटील यांनी जाहीरपणे जरी भूमिका घेतली नसली तरी अजून त्यांच्याना मानणारा फार मोठा वर्ग आहे आणि ही निर्णायक जी आहे गोष्ट ती त्यांच्या पत्त्यावर पडण्याच्या गरज म्हणजे शक्यता आहे. कारण की वातावरण एकंदरीत आता सध्या ज्या पद्धतीने चालू आहे की भाजपने दहा पंधरा दिवसापूर्वी उमेदवार जाहीर केला, मात्र आता जसं मोहिते पाटील यांनी प्रचार चालू केला किंवा लोकांच्या गाठीभेटी चालू केल्या, काय होतंय ट्विस्ट असा मनात होताच आणि त्याचं ते जे टायमिंग आहे ते त्यांनी साधलेलं आहे. आज वाढदिवस आहे, वाढदिवसाला हजारो कार्यकर्ते, नेते, स्वतः नाईक निंबाळकर यांच्या कुटुंबातील जे आहेत, रामराजे नाईक निंबाळकर यांच्या कुटुंबातील सदस्य आणि काल स्वतः उत्तम जानकर यांनी बोलताना सांगितलं की स्थानिक आमदार आणि खासदार असावा, जेणेकरून जे उत्तम जानकर इतके दिवस मोहिते पाटील विरोधात असायचे ते सुद्धा आता त्यांना फॉर आहेत अशी परिस्थिती आहे. त्यामुळे पोषक वातावरण आहे, त्याचा फायदा मोहिते पाटील नक्कीच उठवतील अशी परिस्थिती आहे. आणि धैर्यशील मोहिते पाटील यांचा इतके दिवस जे त्यांचं प्लॅनिंग होतं ते कुठंतरी त्याला यश मिळतंय का अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे.
वीरेंद्र, आणि काल आपण बघितलं की मुंबईमध्ये इतक्या बैठका झाल्या, मग अजित पवार, त्याच्यानंतर शरद पवारांनी ती बैठक घेतली वेगवेगळी, त्याच्यानंतर तीन नेते हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले होते आणि नागपूरला भेटायला गेले होते. त्यामागची नेमकी काय इक्वेशन्स आहेत? कारण थेट त्यांनी देवेंद्र फडणवीसांशी संपर्क साधला आणि या दोन बैठकांमधला एक समान धागा होता तो म्हणजे युती धर्म पाळला जात नाहीये. तर याचे काय परिणाम जाणवू शकतात? कारण हे सगळे तुम्ही सांगताय ते सगळे अंडर करंट आहेत, त्या सगळ्याचे या इक्वेशन्सवर काय परिणाम जाणवू शकतात आणि हा युती धर्म पाळण्यासंदर्भातला जो मुद्दा होता त्याविषयी आम्हाला सांगाल का?
एकंदरीत ही जी दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक आहे खूप किचकट झालेली आहे, कारण पक्षीय राजकारण जे काही युती झालेली आहेत, आघाडी झालेली आहेत, <coughs> पूर्वीचे जे विरोधक होते ते आता सोबत आहेत, सोबत असलेले विरोधात आहेत. त्यामुळं प्रत्येक जे नेतृत्व करणारे आहेत नेते त्यांचे गट आहेत. काल जे आहेत राहुल कुल असतील किंवा नाईक निंबाळकर आणि हे यांनी जी फडणवीसांची भेट घेतली त्याच्या मागचं कारण होतं की रामराजे निंबाळकर हे युतीचा धर्म पाळत नाही असा त्यांचा आरोप होता. जर का ते तिथं फलटण याने माढा लोकसभा मतदारसंघामध्ये त्याचा युतीचा धर्म पाळणार नसतील तर राहुल कुल असतील हे वगैरे जे त्यांनी सांगितलं की आम्ही बारामतीमध्ये युतीचा धर्म पाळणार नाही, आम्ही मदत करणार नाही. एकंदरीत दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. खरं तर हे सगळे जे आहेत नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील हे सगळे घराणे हे मातब्बर घराणे आहेत. स्वतः काल जयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांनी जर का आम्हाला थांबवलं असतं किंवा आमच्याशी चर्चा केली असती तर ही इथपर्यंत ही गोष्ट आली नसती. मोहिते पाटील शब्द पाळणारे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही पाळला असता तर हा ट्विस्ट झाला नसता असं त्यांचं म्हणणं आहे. स्वतः नरेंद्र मोदींची सभा दोन हजार एकोणीस साली जी झाली भव्य दिव्य, एकंदरीत वातावरण खूप बदललं होतं, भाजपसाठी ते पोषक होतं. असं असताना धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी नाकारल्यामुळे जी काही नाराजीची लाट आहे त्याचं रूपांतर माढा लोकसभेच्या निकालावर निश्चित होणार आहे.
खरं वीरेंद्र, आणि त्यानंतर म्हणजे आजचं तर आपण तुम्ही बघताय जिकडे तुम्ही उभे आहात तिकडे कार्यकर्ते देखील आहेत आणि आजचा दिवस हा धैर्यशील मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाचा आहे. येणाऱ्या काही दिवसात कशा पद्धतीनं म्हणजे एकीकडे अर्ज भरणं, माफ करा, पहिले प्रवेश, त्याच्यानंतर अर्ज भरणं, हे सगळे टप्पे नेमके कसे असणार आहेत आणि याद्वारे काय मेसेज देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि कशा पद्धतीनं शक्ती प्रदर्शन देखील यामार्फत केलं जाणार आहे?
धैर्यशील मोहिते पाटील यांनी पुण्यामध्ये शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यांना त्यांची भेट घेतल्यानंतर ना माध्यमांनी त्यांना विचारले की तुमचं मत काय, तर त्यांनी वेट अँड वॉच असं सांगितलं होतं. त्यांचं प्लॅनिंग जेव्हा त्यांची उमेदवारी न मिळाल्यानंतर त्यांचं चालू झालं होतं.
टायमिंग सांगण्यात ते हुशार आहेत. आज वाढदिवस आहे, कार्यकर्ते सगळ्या सोलापूर जिल्ह्यातून बाहेर, आणि मोहिते पाटील गट हा नुसता सोलापूर किंवा माढा पुरता मर्यादित नाहीये, तर त्याचा फटका सातारामध्ये, बारामतीमध्ये, सोलापूर लोकसभामध्ये सुद्धा बसू शकतो, कारण त्यांना मानणारा गट आहे. आणि त्यांनी जे टायमिंग सांगितलेलं आहे की आज सगळ्या कार्यकर्ते भेटणार आहेत, उद्या औपचारिक पक्षप्रवेश आहे शिवरत्न बंगल्याच्या प्रांगणावर, जयंत पाटील असणार आहेत आणि सोळा तारखेला शरद पवार असतील आणि इतर दिग्गज नेते जे महाविकास आघाडीचे त्यांच्या सोबत हे शक्ती प्रदर्शन होणार आहे आणि अर्ज भरला जाणार आहे. वातावरण पूर्णपणे ऐन एप्रिल मध्ये तापलेलं आहे एकंदरीत आणि राजकीय पण तापलेलं आहे. आणि जो काही असणार आहे रिझल्ट किंवा आता इथं पुढून जो काही प्रचार होणार आहे, प्रचाराची राळ उठणार आहे. कारण धैर्यशील मोहिते पाटील यांना वारंवार विचारले की काय आहे तुमचं मत काय, तर मी एक एक गोष्टी सगळ्या समोर आणणार आहेत असं त्यांनी सांगितलं की मी बोलणार आहे फक्त योग्य वेळेस. ते कोणत्या गोष्टीवर प्रहार करतील, रणजित सिंह नाईक निंबाळकर स्वतः भाजप भाजपची जी संघटना आहे त्याच्यामध्ये त्यांनी उत्तमरित्या काम केलेले आहे, त्यांनी त्या कामाची लिस्ट सुद्धा लिहिलेली आहे की मी एवढे कामं केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये काय त्रास झाला का किंवा का डावलण्यात आलं, ते का दुखावलेले आहेत. एवढे दिग्गज नेते महायुतीत असताना, स्वतः नरेंद्र मोदी मागच्या सभेला इथं आलेला असताना, शब्द दिलेला असताना ते काय या कन्क्लुजनला आले हे ते सांगणार आहेत. आणि त्याच्यानुसार हे सगळं वातावरण एकंदरीत माढा लोकसभेचं तापणार आहे.
अ, खरं आहे वीरेंद्र. आणि एक प्रकारे म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील आणि त्याच्यानंतरचा म्हणजे एकीकडे आपण बघितलं एका लग्न सोहळ्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील शरद पवारांसोबत होते आणि त्याच्यानंतर ही चर्चा रंगायला सुरुवात झाली ती ती अत्यंत बोलकी अशी दृश्य होती. आणि त्यानंतर आजचा दिवस एक वर्तुळ पूर्ण होत आहे असं वाटतं की राष्ट्रवादी, त्याच्यानंतर भाजप आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा शरदचंद्र पवार गट.
निश्चितच प्रत्येक प्रोटोकॉल पाळण्यात आलेला आहे. म्हणजे उमेदवारीच्या मागणीपासून नाराजी, त्याच्यानंतर झालेला प्रचार, त्याच्यानुसार आणि आताची उमेदवारी जाहीर जी झालेली आहे त्याच्यानुसार हे वर्तुळ पूर्ण झालेलं आहे. पाच वर्षापूर्वी जो राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता, संध्याकाळची वेळ होती आणि जाहीर केलं होतं की मोहिते पाटील गट भाजपमध्ये आलेला आहे. पाच वर्षानंतर सर्कल पूर्ण झालेलं आहे आणि तुतारी हाता हातात घेण्या घेण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे की ती स्वाभिमानाची तुतारी आहे, ती पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितच वाजवण्यात येणार आहे.
खरं आहे. आणि त्यामुळे येणारे काही दिवस खूप घडामोडींचे असणार आहेत वीरेंद्र. आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं धैर्यशील मोहिते पाटील यांचं निवासस्थान कार्यकर्त्यांनी गजबजून गेलंय आणि एक प्रकारे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि वीरेंद्र, शेवटचा प्रश्न की जितके कार्यकर्ते सोबत तितकं शक्ती प्रदर्शन जोरदार होणार हे स्पष्ट आहे आणि त्याच्यामुळे कशी लढत होऊ शकते याच्याविषयी एक अंडरकरंट फक्त सांगाल आणि आपण एक फायनल नोट नंतर या डिस्कशन मध्ये थांबूयात.
आत्ताची नुकतीच जी घटना आहे, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा बंडाळी झालेली आहे. अभय जगताप जे त्याच्या इच्छुक होते त्यांनी सांगितलेलं आहे की अपक्ष लढवणार वगैरे. आणि रणजित सिंह नाईक निंबाळकर भाजपकडनं आहेत. जे मोहिते पाटील आहेत त्यांची यंत्रणा खूप खूप स्ट्रॉंग आहे. त्यांना निवडून आणण्यात त्यांचा सहभाग होता. सगळ्यात मोठी गोष्ट त्यांना दुखवलेली की जे पारंपरिक विरोधी होते आणि मागची जी निवडणूक रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी विरोधात लढवली, संजय मामा शिंदे, शिंदे गट, शिंदे गटाचं आणि मोहिते पाटील यांचं, शिंदे गट आणि नाईक निंबाळकर यांची जी काय जवळीक निर्माण झाली, तो त्याचा एक जो परिणाम झालेला आहे महायुतीतून मोहिते पाटील गट नाराज होण्याचा, की जेणेकरून तुम्ही ज्यांच्या विरुद्ध लढलायत आणि आम्ही तुम्हाला त्यात निवडून आणण्यात आमचा सहभाग आहे, तर त्यांची जवळीक ही खटकण्या खटकलेली आहे. त्यामुळे सगळे जे गणित आहेत, जे एकमेकाला श कटश आहेत ते असणार आहेत. सगळ्या एकंदरीत जी आहे गणित ती सोडवली जाणार आहेत, प्रत्येकाचं उत्तर दिलं जाणार आहे. अत्यंत म्हणजे अस्तित्वाची लढाई आहे, तरी पण ते स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाला तडा जाऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून हे आम्ही निवडणूक लढवणार आहे.
वीरेंद्र, अगदी शेवटचा प्रश्न की एकीकडे तुम्ही धैर्यशील मोहिते पाटील यांच्याविषयी सांगितलं की कशा पद्धतीनं त्यांनी कार्यकर्त्यांना भेटणं आणि त्याआधी देखील कशा पद्धतीनं उमेदवारीसाठी प्रयत्न केले होते, पण दोन्हींचे म्हणजे दोन्ही नेत्यांचे कुठले महत्वाचे मुद्दे वाटतात, स्ट्रॉंग पॉइंट्स आणि वीक पॉइंट्स, म्हणजे कोणते मुद्दे इथे निवडणुकीत ठरू शकतात याविषयी सांगू.
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी यांचा थेटचे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, मोदी असतील, शहा असतील, त्यांच्याशी संपर्क आहे. इथं इथले जे आमदार आहेत ते त्यांच्या बाजूने आहेत आणि एकंदरीत फारशी ते म्हणजे ट्विस्ट मध्ये कुठले आतापर्यंत डायरेक्टली स्वतः काही ते बोलत नाहीयेत, ह्या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. मात्र थेट जो संपर्क लागतो, की पक्ष संघटक आले होते निरीक्षक, त्यांच्याकडे जो काही रिपोर्ट गेला की त्यांचा थेट भाजपच्या कार्यकर्त्यांशी संबंध नाही, लोकांशी संबंध नाही, असे त्यांच्यावर आरोप करण्यात आले. ती एक त्यांची कमीची बाजू आहे. तसेच धैर्यशील मोहिते पाटील हे अत्यंत प्लॅनर, किंग मेकर अशा भूमिके आता आतापर्यंत होते. जे त्यांचे काका जयसिंह मोहिते पाटील बा दादा ज्या पद्धतीने राजकारण हाताळतात त्या पद्धतीने ते हाताळतात अशी त्यांची ख्याती आहे. थेट संपर्क आहे कार्यकर्त्यांशी. त्यांना प्रत्येक तालुक्यातला, प्रत्येक घरातला किंवा गटातला माणूस कोण आहे, त्याचं काय मूल्य आहे हे त्यांना माहिती आहे. त्यांची काही जी बाजू आहे ती काही आरोप झाले त्यांच्यावर, जरा हुकुमशाही आहे असं विरोधकांकडनं बोललं जातं. मात्र एकंदरीत त्यांची जी शैली आहे, त्यांनी या ज्या काही महिन्याभरात दिसत आहे ती त्यांनी अत्यंत वेल प्लॅन्ड या निवडणुकीला ते सामोरे जातात.
धन्यवाद वीरेंद्र. मला माहिती आहे की तुम्हाला देखील कार्यकर्त्यांशी बोलायचंय आणि तिथे नेमकं काय वातावरण आहे त्यामुळे तुम्ही नंतर सांगाल रिपोर्टिंगमधून, पण तुर्तास धन्यवाद. त्यामुळे आपण बघतोय की माढ्यातली राजकीय गणितं अशी आहेत आणि अकलूज मधल्या निवासस्थानी आता धैर्यशील मोहिते पाटील यांच्या तिथे कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली आणि त्याच्याविषयी आता आपल्याला वीरेंद्र आपल्याला तिथून माहिती देत आहेत. वीरेंद्र धन्यवाद आणि अशाच पद्धतीने आणखी वेगवेगळ्या बातम्यांचं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. त्यामुळे काय काही प्रतिक्रिया आहेत त्या आपण बघूयात आणि वीरेंद्र यांच्याकडून आपण तर माहिती घेतलीच, पण रोहन जगदाळे यांनी म्हटलंय की दादा तेच निवडून येतील असं म्हटलंय. रोहित निंबाळकर म्हणतायत ओनली मोहिते पाटील अशा प्रतिक्रिया देखील येत आहेत. पण काय घडतंय आपण बघणार आहोत, कारण आता शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे, राष्ट्रवादीमध्ये त्यांचा प्रवेश होईल आणि त्याच्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्याच्या दरम्यान नेमकं काय काय घडतंय, युती धर्माचा प्रश्न पुन्हा उपस्थित होतोय का, या सगळ्या बातम्यांकडे आपलं लक्ष असणार आहे. पण आता या लाईव्ह मध्ये आपण इथेच थांबतोय आणि अशाच वेगवेगळ्या विषयांचं तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असेल. आता इथेच थांबूयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत. नमस्कार.